शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, भंडाऱ्यात वादळी वाऱ्यासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी, मात्र शेती पिकांना फटका. पुढली मोठी बातमी निघते, मुंबई ठाण्यासह कोकणात पावसाची शक्यता, पुढील चार दिवस बरसणार, I am डीचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, कृषी विभागाचा कृषी केंद्रांना दम, खत आणि बियाणे महाग विकाल तर बघाच. पुढली मोठी बातमी निघते, भीषण पाणी टंचाई, शेतकऱ्यानं आपल्या शेतातच बसवला C C T V camera, पाणी चोरी करणाऱ्यावर नजर. पुढले मोठे बातमी निघते, जनावराचं टॅगिंग पूर्ण करा अन्यथा खरेदी विक्रीस मनाई, नगरमध्ये अठरा लाख टॅगिंग पूर्ण. पुढले मोठे बातमी निघते, हरभरा हमी भावापेक्षा पुढे, निवडणुकीनंतर अजून भाव वाढणार, शेतकऱ्यांना दिलासा. पुढले मोठे बातमी निघते, कापूस बियाणं पॅकेट चौदाशे रुपयांना विक्री, अकोल्यात भरारी पथकाची कृषी केंद्रावर कारवाई. पुढले मोठे बातमी निघते, शेतकरी बांधवांनो, बीटी कपाशी वाणाचे आईबाप एकच, मग विशिष्ट वाणासाठी गर्दी कशासाठी? पुढले मोठे बातमी निघते, शेतकऱ्यांच्या पैशावर सांगली जिल्हा बँकेतील कर्मचाऱ्यानेच मारला डल्ला, दोषीवर मोठी कारवाई करा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.